नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 22 जानेवारी 2025. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसंद्र 2000, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी या ठिकाणी आवक 84 क्विंटल, कमीत कमी 1700, सर्वसंद्र 2200, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 437 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसंद्र 1900, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 14,416 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.